शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला राज्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील बहुतांश भागांना आज रात्री पावसाचे येलो आणि रेड अलर्ट दिले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्रीला सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री आणि मध्यरात्रीला होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही परिसरामध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस मध्य महाराष्ट्रात होईल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या परिसराला मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आहे. मात्र अहमदनगरच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये आज रात्री हलका ते मध्यम पाऊस होईल. मात्र उद्यापासून उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागातच मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा या परिसरात मोठा जोरदार पाऊस असेल तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, नागपूरच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.